दी रिपब्लिकन पक्ष आठवले गटाचे पुणे शहर उपाध्यक्षपदी राम शांतमल सोनकांबळे यांची नुकतीच निवड झाल्याने अक्कलकोट तालुका रिपाईच्या वतीने फेटा बांधून शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. राम सोनकांबळे हे उद्योगपती कालकथित शांतमल सोनकांबळे यांचे चिरंजीव असून ते मूळचे अक्कलकोट तालुक्यातील चिंचोळीचे सुपुत्र असून पुण्यात युवा उद्योजक म्हणून प्रसिद्ध आहेत. काल ते एका खाजगी कार्यक्रमासाठी चिंचोळी या गावी आले असता त्यांच्या फार्म हाऊस येथे अक्कलकोट रिपाईतर्फे त्यांचा गौरव करण्यात आला. याप्रसंगी सरपंच कल्याणी सोनकांबळे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सैदप्पा झळकी, युवक आघाडी जिल्हा सरचिटणीस विजयकुमार पोतेनवरू, तालुका सरचिटणीस राजू भगळे, दुधनी शहर अध्यक्ष गोरखनाथ दोडमनी, भोसगेचे शाखाध्यक्ष मलकण्णा सोनकांबळे, आंदेवाडीचे सरपंच रमेश दोडमनी, पत्रकार निंगप्पा निंबाळ, प्रदीप सुळे, दीपक सोनकांबळे, देवेंद्र नागरी यांच्यासह इतर अनेक जण उपस्थित. 1 जानेवारी ते 15 जानेवारी भारतीय जनता पार्टी संघटनात्मक कार्यक्रम राबवण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून प्रभाग क्रमांक 15 अण्णाभाऊ साठे चौक येथे आमदार देवेंद्र कोठे आणि शहराध्यक्ष नरेंद्र काळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियान सुरुवात करण्यात आले. गुरुभाई कावडे आणि शिवानंद कावडे यांनी सदस्य नोंदणी करून घेतली. यावेळी अण्णाभाऊ चौक परिसरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहात या अभियानास प्रतिसाद दिला. भारतीय जनता पार्टीच्या सदस्य नोंदणी अभियानास सुरुवात झाली असून आमदार देवेंद्र कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली हे सदस्य नोंदणी अभियान मोठ्या प्रमाणात राबवण्यात येणार असल्याचे शिवानंद कावडे यांनी सांगितले. यावेळी तेजस कदम, अभिषेक जिराळ, विजय चौरे, मयुरेश हराळे, अर्जुन रामदुर्ग, रुपेश सोनटक्के, गोविंद नागसुरे, अमीन शेख तसेच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज भारतीय जनता पार्टी सोलापूर शहर मध्यमधून देवेंद्रदादा कोठे यांच्या नेतृत्वामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी अभियान सुरू आहे. आज शहर मध्यमध्ये प्रभाग क्रमांक 15मध्ये सदस्य नोंदीला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. भाजपचा अजेंडा जे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब ज्या प्रकारचे विकासाची गती आणि लाडकी बहीण योजना असू दे आणि शेतकऱ्यांचं पीक विमा असू दे, प्रत्येक घटकाला एक न्याय देण्याचं काम आणि विकासाचं काम आज आपल्या भाजपच्या कार्यातून होत आहे. यामुळे प्रत्येक व्यक्ती आणि प्रत्येक घटक आज भाजपला समर्थन करत आहे. यामुळे आमच्या भागामध्ये उत्तम असा प्रतिसाद भाजप सदस्य नोंदणीमध्ये होत आहे.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेतील योगदंडाचे प्रतीक असलेल्या नंदीध्वजाचे पूजन जोडभावी पेठ येथे मल्लीनाथ सोलापुरे परिवाराच्या वतीने खासदार प्रणितीताई शिंदे, माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे आणि मित्रपरिवाराच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाले. दक्षिण सोलापूर तालुका पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी सहाव्यांदा दैनिक संचारचे पत्रकार पंचाक्षरी स्वामी यांची बिनविरोध निवड करण्यात आली. उपाध्यक्षपदी दैनिक सुराज्य पत्रकार बालाजी वाघे, दैनिक सकाळचे महासिद्ध साळवे, तर सचिवपदी दैनिक लोकमतचे नितीन वारे, कार्याध्यक्षपदी दैनिक जनमतचे शिवराज मुगळे यांची निवड करण्यात आली. दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेचे वार्षिक सर्वसाधारण सभा मंद्रुप येथे रविवारी दिव्य मराठीचे पत्रकार अमोद सिद्ध लांडगे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी बैठकीमध्ये उपस्थित पत्रकार बांधवांनी पत्रकार संघटनेचे अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी यांचे कार्याचे कौतुक करून पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी सहाव्यांदा त्यांचीच फेरनिवड करावी अशी एकमुखी मागणी केली. यावेळी एकमताने पंचाक्षरी स्वामी यांची दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी सहाव्यांदा बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी नूतन अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी यांचा सर्व अधिकाऱ्यांनी पुष्पहार घालून सत्कार केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना नूतन अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी म्हणाले, येणाऱ्या काळामध्ये पत्रकार संघासाठी कार्यालय आणि पत्रकार बांधवांसाठी गृहनिर्माण संस्था आणि आरोग्य विमा योजना राबवणार असल्याचे सांगितले. पुनश्च अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल सर्वांचे आभार मानले. नूतन कार्यकारिणी याप्रमाणे: अध्यक्ष पंचाक्षरी स्वामी, उपाध्यक्ष बालाजी वाघे आणि महासिद्ध साळवे, सचिव नितीन वारे, सहसचिव अप्पू देशमुख, कार्याध्यक्ष शिवराज मुगळे, कोषाध्यक्ष दिनकर नारायणकर, खजिनदार समीर शेख, संघटक अशोक सोनकटले, प्रसिद्धी प्रमुख अभिजित जवळकोटे आणि गिरमला गुरव.
मी पंचाक्षरी स्वामी, पत्रकार, दैनिक संचार. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेची बैठक मंद्रुप येथील शासकीय विश्रामगृहामध्ये संपन्न झालेली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील सगळ्या पत्रकार बांधवांनी दक्षिण सोलापूर पत्रकार संघटनेच्या अध्यक्षपदी सहाव्यांदा माझी निवड केल्याबद्दल सगळ्या पत्रकार बांधवांचं मी मनापासून आभार मानतो. येणाऱ्या काळामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यातील सगळ्या पत्रकार बांधवासाठी आरोग्य विमा योजना राबवण्याबरोबरच पत्रकार बांधवासाठी गृहनिर्माण संस्था उभा करण्याचा माझा मानस आहे. येणाऱ्या काळामध्ये मंद्रुप येथे पत्रकार संघासाठी अद्ययावत व सुसज्ज असं कार्यालयसुद्धा आम्ही उभारणार आहोत. 26 जानेवारी रोजी तब्बल 200 झाडे आम्ही संघटनेकडून लावण्याचा संकल्प केलेला आहे. दरवर्षी संघटना 200 झाडे लावून त्याचं संगोपन करेल आणि दरवर्षी 5 विद्यार्थ्यांना शैक्षणिक दत्तक म्हणून आम्ही घेणार आहोत. समाजातील गोरगरीब वंचित घटकांना व सर्वसामान्य नागरिकांना आणि अन्नदाता शेतकरी बांधवांना आमच्या लेखणीच्या माध्यमातून आम्ही न्याय देण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करू. प्रशासन आणि शासनावर सुद्धा अंकुश ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू. गोरगरीब जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी आणि नागरिकासाठी आमची लेखणी अहोरात्र कार्यरत राहील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. दक्षिण पत्रकार संघटनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझी सहाव्यांदा अध्यक्षपदी निवड केल्याबद्दल पुन्हा एकदा त्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि मी जनतेच्या सेवेसाठी कायम तत्पर राहीन अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे बाजीराव साहेबराव चव्हाण यांची द्राक्षबाग संपूर्ण जळाली. खासदार प्रणितीताई शिंदे यांनी त्यांच्या बांधावर जाऊन जळीत बागेची पाहणी करून शेतकरी बाजीराव चव्हाण यांची विचारपूस केली. पोटच्या लेकराप्रमाणे सांभाळलेली 5 एकर द्राक्षबाग बोगस कीटकनाशक औषध फवारणीमुळे जळून लाखो रुपयांचे नुकसान झाले असल्याचे शेतकरी बाजीराव चव्हाण यांनी सांगितले. यावेळी खासदार प्रणिती शिंदे यांनी कृषी अधिकाऱ्यांना संपर्क साधून दोषी कीटकनाशक औषध कंपन्यांची चौकशी करून कारवाई करावी असे आदेश देऊन बाधित शेतकऱ्याला शासनाच्या वतीने योग्य ती मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले.
मग तुमचं सगळं पूर्ण द्राक्ष जळालं?
5 एकरचा प्लॉट आहे.
5 एकर प्लॉट आहे.
मग तुम्हाला नुकसान भर इन्शुरन्स असेलच ना कव्हर?
इन्शुरन्स इथं कुठं आमच्या काशीगावात इन्शुरन्स नाही कुठं नाही काय.
ते कंपनीने आमच्या केमिकलमध्ये प्रॉब्लेम होऊन गेलं तरच ते.
आम्हाला ताई तुमच्या फंडातनं काय असेल ते द्या.
असं
पंचनामे झाले तर
नाही, असं करा, तुम्ही
ह्याच्या फंडात नाही मिळत.
पंचनामे करता येईल.
प्रत्यक्षात बघा बागेचं कंडिशन काय पुढे जाऊन झडबीड म्हणजे पाक जळून गेलेलं.
नाही नाही, कृषी अधिकारी आपण पाठवून त्याचे पंचनामे वगैरे.
आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि स्वर्गवासी विष्णुपंत कोठे प्रतिष्ठान यांच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त विविध पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा सन्मान सोहळा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्या हस्ते, तसेच प्रमुख उपस्थिती सोलापूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, सुनील सोनटक्के, जिल्हा माहिती अधिकारी आणि सर्व दैनिकांचे मान्यवर संपादक यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाची प्रस्तावना श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी केली. सरचिटणीस सागर सुर्वे, खजिनदार किरण बनसोडे यांनी केली. सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केले, तर आभार विजय गायकवाड यांनी मानले. कार्यक्रमाला सर्व श्रमिक पत्रकार संघ पदाधिकारी, कार्यकारी सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता स्नेहभोजनाने करण्यात आली.
पत्रकार संघचे अध्यक्ष विक्रम खिरबोडे साहेब, सरचिटणीस सागर सुरवसे साहेब, खजिनदार किरण बनसोडे साहेब आणि इतर सर्व माझे पत्रकार मित्र. सर्वप्रथम मी आजचे कार्यक्रमचे आयोजकांना मी धन्यवाद देतो, अभिनंदन देतो, कारण आपण खरंच एक खूप सुंदर एक चांगला कार्यक्रम आयोजित केलेले आहे. जिल्हा माहिती अधिकारी साहेब, त्यांना मी आता जस्ट विचारलो की हे क्रिकेट टुर्नामेंट झाला होता त्यामध्ये किती टीम होती या किती टीम होते आणि कोण जिंकले, तर त्यांनी सांगितले की 10 टीम होते, त्यापैकी 9 पत्रकार संघचे पत्रकारांची टीम होती आणि एक ॲडव्हर्टायझर्सची टीम होती. आणि फायनलमध्ये डिजिटल मीडियाची जी टीम होती आणि ॲडव्हर्टायझर्सची जी टीम होती ते पोहोचले. तो इसी से समझ में आता है कि पत्रकार कितने होशियार हैं कि एडवर्टाइजर्स को फाइनल तक पहुंचना, पण जिंकली तुमची डिजिटल मीडियाची टीम. आणि त्याबद्दल मला कुठल्याही प्रकारचे आश्चर्य नाही आहे, कारण जेव्हा मी पण प्रेस कॉन्फरन्स घेतो तुमची गुगली आणि बाउन्सर पाहूनच मला त्या दिवशीच वाटला होता की जर क्रिकेटची क्रिकेट टुर्नामेंट झाली तर तुम्हीच जिंकता. त्यासाठी मी डिजिटल मीडियाचे जे टीम आहे त्यांना मी अभिनंदन देतो. आता सर्वांना माहित आहे की सोलापूर एअरपोर्टसाठी शासन सर्व लोक खूप प्रयत्नशील आहेत. त्यामध्ये पेपरमध्ये वारंवार त्याबद्दल बातमी पण येत असते. माझी हीच विनंती आहे की बरेच आमच्या जिल्ह्यामध्ये महत्वपूर्ण प्रश्न आहे. सोलापूर एअरपोर्ट आहे, तसेच उजनी टुरिझम आपण आता सुरू केलेले आहे, त्यासाठी 282 कोटी शासनकडून आम्हाला प्राप्त झालं आहे. तसेच एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला आणि होणारच, ते 1-2 महिन्यात होणारच, त्याबद्दल कुठल्या प्रकारच्या शंका नाही आहे. एक वेळी एअरपोर्ट सुरू झाला, मला जी माहिती मिळाली आहे त्यामध्ये बँगलोर आणि हैदराबादतून इंडिगो पण कदाचित तयार आहे. एक वेळी बँगलोर, हैदराबाद.
बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेतून एक फ्लाईट, डायरेक्ट फ्लाईट सुरू झाली. त्याच्यात बँगलोर, हैदराबाद आणि बॉम्बेमध्ये जे मोठे मोठे IT companies आहेत, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीचे जे कंपनीज आहेत, त्यांचे जे सीईओ असतात किंवा व्हाईस प्रेसिडेंट जे पण असतात, त्यांच्यासाठी डायरेक्ट फ्लाईटची सुविधा सुरू होईल. और मुझे लगता है की त्यानंतर IT पार्कच्या आमच्या जे एक स्वप्न आहे की सोलापूर शहरमध्ये एक IT park सुरू झाली पाहिजे, तो पण नक्की साकार होईल. तसेच प्रत्येक फंक्शनमध्ये, प्रत्येक प्रोग्राममध्ये मी एक गोष्टी नेहमी सांगतो की आमच्या जे जिल्हा आहे, ग्रामीण भाग आहे, त्याच्या जे तुम्ही सरासरी पाऊस जर पाहिला तर that is only 488 millimeter, 488 millimeter average सरासरी पाऊस आहे आमच्या जिल्ह्यामध्ये. आणि जिल्ह्याच्या एक मोठा भागमध्ये ऊस जे आहे ते सर्वात मोठा पीक आहे. मला जे आठवत आहे ते जवळपास 2.5 ते 3 लाख हेक्टर एकर ते ऊसच्या खाली आहे. आणि सर्वांना माहित आहे की ऊस जे आहे तो वॉटर इंटेन्सिव्ह क्रॉप आहे. आता 11 तालुकापैकी 8 तालुका सेमी क्रिटिकल मध्ये आहे. भूजलच्या जर तुम्ही पातळी पाहिला, 7 सेमी क्रिटिकल मध्ये आहे, मार्शेस ओव्हर एक्सप्लॉइटेड मध्ये आहे. मी कशासाठी सांगतो की 15 ते 20 वर्ष नंतर असा वेळ येईलच की जेव्हा आमच्या भूजलच्या पातळी खूप
कोटे प्रतिष्ठान यांच्या वतीने आजच्या पत्रकार दिनानिमित्त आयोजित या कार्यक्रमासाठी उपस्थित सोलापूरचे लोकप्रिय जिल्हाधिकारी माननीय श्री कुमार आशीर्वाद सर, सोलापूर मध्यचे तरुण तडफदार आमदार देवेंद्र कोठे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर. आजचा हा पत्रकार दिन जो साजरा केला जातो तो आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी जे दर्पण हे आपले मराठीतील पहिले वृत्तपत्र सुरू केले व आपल्या येदेशीय समाजाला जागृत करण्याचे कार्य आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी दर्पणच्या माध्यमातून केले व हे जे पत्रकारिता त्यांनी सुरू केली व पत्रकारिता आपल्या समाजाला जागृत करण्याचे जे कार्य केले त्यासाठी ते नैतिक तत्वे, ते नैतिक मूल्य त्यांनी वापरले, तेच मूल्याचा वापर करून आपण सर्वांनी आजच्या पत्रकारिता करावी व आपल्या समाजाला न्याय मिळवून देण्याचं काम करावे. आज पत्रकारितेमध्ये बरेच तंत्र येत आहे. जसं आता टेळे साहेबांनी सांगितलं की सोशल मीडिया आणि पत्रकारिता यांची कार्यशाळा घ्यावी, त्याला जोडूनच सर मी सांगतो की आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स ही येत आहे. तर या अनुषंगाने पत्रकार संघ, जिल्हा माहिती कार्यालय यांच्या आपण सर्वांनी एकत्रित मिळून असं एक आपण कार्यशाळा नक्कीच पत्रकारांसाठी पुढील काळात आपण आयोजित करू आणि सोशल मीडिया तसेच आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जे चांगले वक्ते आहेत त्यांना आपण बोलवून आपल्याला सर्वांना त्याच्यात मार्गदर्शन आपण मिळेल हे पाहू. कारण आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे सुरुवात झालेली आहे आणि त्याचा आपल्याला पत्रकारितेत नक्कीच चांगला वापर करता येईल. सध्या आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स जर वापर करत असाल तर ते एक वाटाड्या म्हणून आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करत आहे. त्याच्यामध्ये आणखी काही दुरुस्तीला संधी आहे, आपल्याला पाहिजे ते त्यातनं मिळत नाही, परंतु ते दिशादर्शक आहे. आपण त्याचा वापर केला तर नक्की आर्टिफिशियल इंटेलिजन्स पत्रकारितेला आणखी उंचीवर घेऊन जाण्यास नक्कीच मदत करेल.
जुळे सोलापूरला जोडणारा आसरा पूल रेल्वे पूल रुंदीकरण गेल्या अनेक वर्षांपासून रखडल्याने महानगरपालिका प्रशासन, महारेल प्रशासन, आमदार खासदार यांच्या निषेधार्थ आसरा पुलावर संभाजी ब्रिगेडच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करून निषेध करण्यात आला. सोलापुरातील खासदार आमदारांच्या दुर्लक्षामुळे आसरा पूल रुंदीकरणाच्या कामाला मंजुरी मिळून देखील 2 वर्षांपासून हा प्रश्न प्रलंबित आहे. आणखी कोणा नागरिकाचा बळी गेल्यावर हे काम सुरू होणार आहे का? त्यामुळे प्रशासनाला आणि लोकप्रतिनिधींना जाग आणण्यासाठी संभाजी ब्रिगेड आणि नागरिकांच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हा अध्यक्ष संभाजीराजे भोसले, शहराध्यक्ष श्री जगदाळे, महिला शहराध्यक्ष मोनाली धुमाळ, कार्याध्यक्ष अरविंद शेळके, शहर उपाध्यक्ष मनीषा कोळी, राजनंदिनी धुमाळ, दक्षिण तालुका अध्यक्ष शेखर चौगुले, शहर उपाध्यक्ष फिरोज सय्यद, तौसिफ नदाफ, सय्यद पटेल, रमेश जमादार, सुरेश पाटील, आलोक काळे, प्रवीण शिरनार, विठ्ठल भोसले, सचिन देशमुख, संतोष जगती, धर्मराज जगती, रमेश भंडारे, मल्लिकार्जुन शेवगार, गौरीशंकर वरपे, विश्वनाथ अमाने, बाळासाहेब शिंदे, शिवराज वारे, कासी हैदर, महेश गुब्याद आदी उपस्थित होते. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील नियोजित MIDCच्या जागेची आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी शेतकऱ्यांनी आपल्या वाहीक जमिनी देणार नाही या भूमिकेवर ठाम असल्याचे सांगितले. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी येथील नियोजित MIDCच्या जागेची तुळजापूर तालुक्याचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी संबंधित अधिकारी तसेच पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या समवेत दिनांक 4 जानेवारी रोजी पाहणी केली आणि शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन पुढील प्रक्रिया पार पाडणार असून शेतकऱ्यांना जमिनीचा योग्य मोबदला देऊनच भूसंपादन करणार असल्याचे सांगितले. तसेच मी शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नसल्याचे सांगत आपण शेतकऱ्यांच्या बाजूने असल्याचेही आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी सांगितले. तामलवाडी येथील 367 एकर जागेवर MIDC होणार असून MIDC झाल्यास मोठ्या प्रमाणावर रोजगार निर्मिती होणार असून स्थानिकांना याचा मोठा फायदा होणार असल्याचेही आमदार राणा जगजितसिंह यांनी सांगितले. यावर तामलवाडी येथील नियोजित सदर MIDCच्या जागेसाठी वाहीक असलेल्या जमिनी देणार नसल्याचे शेतकऱ्यांनी स्पष्ट केले. कटारे उद्योग समूह आणि काही शेतकऱ्यांची जेवढी पडीक जमीन आहे त्या जमिनीवर MIDCचा प्रकल्प करा, त्या प्रकल्पाला आमचा विरोध नसल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले आणि आपल्या वाहीक बागायती जमिनी देणार नसल्याचेही सांगितले. तामलवाडी येथील नियोजित MIDCच्या जागेसाठी पडीक नापीक जमिनी घ्या, परंतु शेतकऱ्यांच्या वाहीक आणि बागायती जमिनी घेऊ नका, त्या प्रकल्पामधून सदरील जमिनी कमी करा असे शेतकरी सचिन शिंदे यांनी सांगितले.
यावर आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी संबंधित अधिकारी बालाजी निलेवार यांना शेतकऱ्यांचे म्हणणे लिहून घेऊन निर्णय घेण्याचे आदेश दिले. शेतकऱ्यांच्या वाहीक आणि बागायती जमिनी MIDCच्या या प्रकल्पातून वगळणार का हे पाहावे लागणार आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औज येथील ग्रामदैवत पीर बाबासाहेब कादरी यात्रेस 16 जानेवारीपासून सुरुवात होणार आहे. यात्रेनिमित्त काल ग्रामस्थांची बैठक माजी सरपंच महमूद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीत सालाबादप्रमाणे यावर्षीही पीर बाबासाहेब कादरी यात्रा महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. यावेळी यात्रेच्या अध्यक्षस्थानी मेहमूद बडे जागीरदार, उपाध्यक्षपदी प्रगतशील शेतकरी शिवमूर्ती करके, खजिनदारपदी शरणप्पा बिराजदार तर पंच कमिटीच्या तसेच पंच कमिटीची एकमताने निवड करण्यात आली. यावेळी गावचे सरपंच मल्लिकार्जुन करके, माजी सरपंच सुरेश गायकवाड, माजी उपसरपंच नागेश येळुरे, सोसायटीचे व्हाईस चेअरमन बसू मुंडेवाडी, माजी चेअरमन रावसाहेब सोनगे, तिप्पण्णा येळुरे, साहेब हजरत काझी, सार्वजनिक वाचनालयाचे संस्थापक अध्यक्ष एजाद काझी, पोलीस पाटील नागनाथ उंबरजे, माजी पोलीस पाटील पुंडलिक गायकवाड, हारून पाटील, बाळप्पा उंबरजे, चिदानंद न्हावी, कल्लय्या स्वामी, मैनुद्दीन शेख, याकूब शेख, आझाद काझी, सिद्धाराम कटगेरी, भाऊसाहेब हक्के, अशोक अंबिगार, गणी पटेल यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. अक्कलकोट तालुक्यात वाहतुकीची कोंडी होत असून सोलापूर जिल्हा ट्रॅफिक पोलिसांचे याकडे दुर्लक्ष होत आहे. सध्या अक्कलकोट शहरात वाहन चालक रस्त्यावर आहेत. अशा गाड्यांवरती कोणी कारवाई करणार का, असा प्रश्न प्रवासी आणि नागरिकांमधून होत आहे. वाहन चालक रस्त्यावर आडव्या गाड्या लावून भाडे मारतात. या ठिकाणी दररोज भाविकांची गर्दी वाढत आहे. स्वामी भक्त पायपीट करतात. रस्त्यावर आडव्या तिडव्या गाड्या उभ्या केल्यामुळे याचा त्रास स्वामी भक्तांना होत आहे. काही ठिकाणी रस्त्यावर वाहने आडवी लावलेली दिसून येत आहेत. मात्र असे वाहन रस्त्यावर थांबू लागल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या गाड्यांचे अपघात होण्याची शक्यता आहे. तरी जिल्हा ट्रॅफिक पोलिसांनी याकडे लक्ष द्यावे. अक्कलकोट शहरात अनेक ठिकाणी वाहने कुठेही थांबवली जातात. अशा रस्त्यावर थांबणाऱ्या गाड्यांवर कारवाई करावी अशी मागणी प्रवासी नागरिकांमधून होत आहे. त्यांना गाड्या लावण्यासाठी दुसरीकडे जागा उपलब्ध करून द्यावी अशीही मागणी ग्रामस्थांमधून होत आहे.